मुंबई आणि पंजाबची मॅच मस्त झाली. श्रेयस खऱ्या कर्णधारासारखा पंजाबला लीड करतोय. पंजाब I P एलच्या फायनलमध्ये दुसऱ्यांदा प्रवेश करती झाली आहे. पहिल्यांदा पंजाब दोन हजार चौदा साली फायनलमध्ये गेली होती आणि कोलकाताच्या हातनं त्यांना पराभव पत्करावा लागला होता. रविवारी सुद्धा बुमराच्या यॉर्करवरती श्रेयसने मारलेले फोर लाजवाब होते. Captain leading from front असं म्हणतात म्हणजे काय हे श्रेयसने या संपूर्ण सीझनमध्ये दाखवलंय. खरं तर मुंबईला साधारणपणे वीस रन कमी पडल्या असंही म्हणू शकतो, पण श्रेयसच्या हल्ल्यापुढे मुंबई हताश दिसत होती. पंजाबला वेल प्लेड असं मुंबईकरांनाही म्हणायला भाग पाडत होती. खरा क्रिकेटप्रेमी हे नक्की मान्य करेल की पंजाब काल किंग्स सारखी खेळली. आता सगळ्यांच्या नजरा आहेत त्या मंगळवारी होणाऱ्या फायनलवरती. एक क्रिकेट फॅन म्हणून मी पंजाबला सपोर्ट करणार. आता पंजाब विरुद्ध बँगलोर अशी मॅच होते. आता थंबनेलमध्ये सांगितल्याप्रमाणे I P एलचा एक ट्रेंड आहे आणि तो ट्रेंड बँगलोरला त्यांच्या तीन I P L फायनलमध्ये भारी पडलाय. हा ट्रेंड बँगलोरला फायनल गाठून सुद्धा उपविजेता बनवत आलाय. हा ट्रेंड कोणता आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. मात्र त्याआधी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. म्हणजे पावसाचा व्यत्यय आल्यास फायनलमध्ये कोण जाणार, मुंबई की पंजाब, या घेऊन टाकच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात. शंभर कमेंट्स आल्या, त्यातल्या पंच्याण्णव टक्के कमेंट्स मुंबईकरांनी मुंबई जिंकणार असं सांगितलं, चार टक्के लोकांनी पंजाबचं नाव घेतलं, एक टक्का दर्शक मात्र गप बस बाबा पनवती लावू नको असं सांगताना पाहायला मिळाले. या कमेंट्स वाचताना मजा आली. मी सुद्धा मुंबई जिंकणार अशा मताचाच होतो. आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा सोमवारच्या सकाळी अनेकांचे चेहरे पडले होते. मात्र फायनलसाठी आता पैजा लागतायत, त्यामुळे हा एक खेळ आहे आणि यात एक जिंकणार एक हरणार हे नक्की आहे. असो, हा व्हिडिओ पुढे नेण्याच्या आधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. I P एलचा एक असा ट्रेंड आहे ज्यामुळे बँगलोर फायनलमध्ये हमखास हरते. तो ट्रेंड कोणता आणि बँगलोरचा हुकमी एक्का virat kohli जो अठरावा सीझन खेळतोय आणि अठरा वर्ष त्याच्या अंगावर आर सी बीचीच जर्सी पाहायला मिळाली आहे, त्याचा परफॉर्मन्स फायनलमध्ये कसा असतो ते सुद्धा आपल्याला पाहायचंय. सगळ्यात आधी बोलूया I P एलच्या त्या पॅटर्नबद्दल, त्या ट्रेंडबद्दल. मंगळवारी टॉस बँगलोरच्या I P एलच्या फायनलमधला पॅटर्न बदलू शकतो, मात्र टॉस पंजाब जिंकला आणि त्यांनी पहिल्यांदा बॅटिंग केली, मग मात्र बँगलोरला तो ट्रेंड कायम राहू शकतो ज्यानं त्यांना तीनही फायनलमध्ये हरवलंय. शहाण्यास जास्त सांगणे न लगे तरी पण सांगतो, तो ट्रेंड आहे रन चेस करण्याचा. तीन वेळा बँगलोर फायनलमध्ये पोहोचली, मात्र ट्रॉफी जिंकू शकली नाही. साल दोन हजार नऊ समोर होती ॲडम गिलख्रिस्टची डेक्कन चार्जर्स. चार्जर्सने पहिल्यांदा बॅटिंग केली, एकशे त्रेचाळीस धावा केल्या. आर सी बीचा तेव्हाचा कॅप्टन होता अनिल कुंबळे. दुसऱ्यांदा बॅटिंग करताना आर सी बी एकशे सदतीस धावाच करू शकली.
दोन हजार अकरा साली परत बँगलोर फायनलला आली. समोर होती फॉर्ममध्ये असणाऱ्या माहीची टीम चेन्नई. चेन्नईने पहिली बॅटिंग केली, दोनशे सहा ठोकल्या, एकशे सत्तेचाळीसमध्ये बँगलोर थांबली आणि माहीनं कप उंचावला. मग पाच वर्षांनी म्हणजे दोन हजार सोळा साली पुन्हा rcb फायनलमध्ये. समोरची टीम हैदराबाद. हैदराबादने दोनशे आठ ठोकल्या, आर सी बीनं फाईट चांगली केली, मात्र तरी पण दोनशे धावांवरती ते आटोपले आणि हैदराबादनं कप जिंकला. इथं कॅप्टन होता virat kohli. आता तीन वेळा rcb फायनलला पोहोचली, मात्र तीनही वेळा रन चेस करताना rcb हरली आहे, हे ओपन सिक्रेट आहे. या तीन फायनलमध्ये विराटची कामगिरी काय होती ते सुद्धा पहा. दोन हजार नऊ डेक्कन चार्जर्सच्या विरुद्ध फक्त सात धावा, दोन हजार अकरा फायनल विराट पस्तीस धावा, दोन हजार सोळा विराट त्याच्या I P एलच्या प्राईम फॉर्ममध्ये फायनलला चोपन्न धावा, मात्र तरीही बँगलोर हरली. आता पुन्हा एकदा बँगलोर फायनलमध्ये, समोर पंजाब आहे. अशात श्रेयसला बँगलोरच्या या फायनलचा इतिहास माहिती असणार. हा ट्रेंड पाहिला तर पंजाब टॉस जिंकून पहिली फलंदाजी करूही शकते. जर असं झालं तर बँगलोरच्या खेळाडूंच्या मनात ही एक शंका असणार, यात शंका नाहीये, आणि कोहलीवरती सुद्धा त्याचं दडपण असेल. आता जाता जाता पंजाबला एक अपर हँड का आहे ते पण सांगतो. गुजरातच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती पंजाब तीन दिवसात दुसरा सामना खेळते. बँगलोर त्यांचा शेवटचा सामना खेळले एकोणतीस मेला. बघा, जास्त विश्रांती सुद्धा अशा फायनलच्या वेळेस चांगली नसते. एकीकडे फायनलला पोहोचलेली पहिली टीम बँगलोर गेले चार दिवस निवांत आहे. दुसरीकडे श्रेयसची टीम याच स्टेडियमवरती मुंबई विरुद्धचा खेळली आहे, जिंकली सुद्धा आहे. स्टेडियमचे खास खळगे काय आहेत याचं तसं पाहायला गेलं तर एक अपर हँड पंजाबला मिळू शकतो. बँगलोरच्या संघाला मिळालेली अतिरिक्त विश्रांती त्यांच्या पराभवाचं कारण ठरू शकेल का? तीन दिवसात दुसरा सामना त्याच मैदानावरती खेळण्याचा फायदा पंजाब उठवू शकेल का? यंदा नवा विजेता मिळणार हे नक्की आहे, मात्र I P एलचा तो ट्रेंड फायनलमध्ये बँगलोरला भोवणार का? तुमच्या मते यंदा I P एलचा मानकरी कोण होणार? पंजाब किंग बनणार की बँगलोर रॉयल खेळ दाखवणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.